नमस्कार, SHETKARINAMA GA news YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण हे चॅनल सबस्क्राईब्स केले नसेल तर आजच सबस्क्राईब्स करा आणि समोरील घंटीच्या चित्रावर क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर पाहता येतील. चांगली सेवा करताय तुम्ही. ते शिवाजी आप्पा काय?
हे शिवाजी आप्पा आमचं चुलता इथं.
बर.
ते होतं आपल्या आरोग्य खात्यात कामाला.
हा.
मग ते असं वारीला जायचे, वारीला गेल्यावर तुमच्यासारखे वयस्कर माणसांची सेवा करायची.
बर.
मग आता ते 2 महिन्यापूर्वी ते एक्सपायर झाले.
हा हा.
त्यांच्या स्मरणार्थ आता आपली सेवा चालू आहे.
हा.
ही जी सेवा करते ती आपल्या घरातली माणसं आहेत.
असं हा.
ही आपली म्हणजे सगळी फॅमिली आहे.
हा.
चुलत भाऊ, हे वडील सगळे.
आपण मोफत मालिश सेवा या ठिकाणी आहोत. संत सोपानकाका महाराजांच्या पालखीच्या निमित्तानं आलेल्या वारकऱ्यांची सेवा करण्याचं काम हे समस्त चव्हाण परिवार करत आहे. एक समाजसेवक, एक सहृदयी माणूस कैलासवासी शिवाजी आप्पा चव्हाण, एक सामाजिक कार्यकर्ते, यांचं नुकतंच निधन झालं आणि त्यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी वारकऱ्यांसाठी मोफत मालिश सेवा आयोजित करण्यात आलेली आहे. खरं तर आपण समोरील फोटोमध्ये पाहतोय की शिवाजी आप्पा हे एक समाजासाठी त्यांनी आपलं आयुष्य व्यचित केलं. ज्या ज्या वेळेस वारकरी या परिसरामध्ये येत त्या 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 त्यावेळेस ते वारकऱ्यांची सेवा करण्याचं काम करीत असत आणि खरं तर त्यांच्या या कार्याचा जो त्यांचा वसा आहे तो वसा पुढे नेण्याचं काम या चव्हाण परिवाराने ठरवलेलं आहे आणि त्यांचे सर्व परिवार आज या ठिकाणी वारकऱ्यांची सेवा करण्याचं काम करतायत. वारकऱ्यांच्या पायाला चरण सेवा देण्याचं काम या ठिकाणी करतायत. खरं तर आपण ज्यावेळेस एखादी व्यक्ती आपल्यातून जाते त्यावेळेस त्यांचे आपण वर्षश्राद्ध साजरं करतो, त्यांचा स्मृतिदिन साजरा करतो, परंतु खऱ्या अर्थानं ह्या चव्हाण कुटुंबियांनी एक आदर्श निर्माण केलेला आहे की आप्पासाहेब ज्या पद्धतीनं लोकांची सेवा करायचे तर त्याच पद्धतीनं त्याच कुटुंबानं पुढं त्यांचा विचार, त्यांचा वसा पुढे नेण्याचं काम या चव्हाण कुटुंबियांनी सुरू केलेलं आहे. खरंच त्यांना द्यावेत तेवढे धन्यवाद थोडे आहेत. अब्बा, नाम क्या आपका?
गिलानी शेख.
अरे आप यहाँ कैसे दिख रहे हैं? क्या आपको हमें देख के हमें बहुत खुशी हो रही है. क्या आप आपके यहाँ के रहने वाले हैं? क्या आपको कैसा लगा कि यहाँ के हम वारकरी की सेवा करें?
मराठी बोला त्यांना, मराठी येतं. इंसान के इंसान सेवा करना यही सब अल्लाह के सब है, एक है, एक है हम ये हम.
आपण यांची सेवा केली, काय वाटलं आपल्याला करून घेतलं?
पाय बिलकुल फ्रेश वाटायला लागले साहेब.
हा.
10 किलोमीटर ज्यादा चालणार.
बाबा, कसं वाटतंय?
मला इतकं सुंदर वाटतंय. या चव्हाण परिवाराचं पहिलं मी आभार मानतो, कारण ह्या दिंडी सोहळ्यामध्ये अन्नदान भरपूर करतील, सगळी सेवा भरपूर करतील, मेडिकलच्या गोळ्या देतील, पण ही मालिशची जी सेवा आहे ना, ही अपूर्त सोहळा आहे बरं का यांचा. त्यांच्या परिवाराला माझ्यातर्फे सोपान काका, माऊली जगरंग तुकाराम महाराज, सर्व संतांच्या तर्फे या परिवाराला अशीच सबुद्धी देवो आणि यांना आरोग्य लाभो, आयुष्य लाभो. आणि यांच्या या जो कार्यकर्ता होता त्यांच्या घरातल, त्यांचं 2 महिन्यापूर्वी दुःख निधन झालं, ते दुःख सहन करण्याची यांना ताकद देवो आणि त्यांच्याच पावलावर पावलं ठेवून समाजसेवा या चव्हाण परिवाराच्या हातून घडावो अशी माऊली चरणी, सोपान काका चरणी प्रार्थना करतो. रामकृष्ण.
तुम्हाला द्यावे तेवे धन्यवाद भरपूर आहे. माऊलीची सेवा करतात, सोपान काकाची सेवा करतात. ही मंडळी सगळी सोपान काकाची आहे आणि भरपूर आशीर्वाद तुम्हाला मिळावा ही ईश्वर चरणी प्रार्थना आहे. धन्यवाद. राम.
यांच्या सेवेचं कसं वाटतं?
रामकृष्ण हरी. सोपान काकाचा भरपूर आशीर्वाद असावा. यांच्या हातून एवढी मोठी सेवा घडली. आम्हाला अन्नदान करणारे भरपूर रस्त्याने आहेत, पण अशी सेवा करणारे पहिलेच मिळालेत. त्याच्यामुळं आम्ही एवढं समाधानी आहेत का आम्हाला समाधान एवढं लाभलं. यांना भरभरून आशीर्वाद राहावा, असंच त्यांनी सेवा करीत राहावा. काकाचं तुम्हाला भरभरून आशीर्वाद.
नमस्कार, मी मारुती कटके, सासवड भिवरी. ह्या वर्षी 2025 जी दिंडी चालू आहे संत सोपान काका, या दिंडीमध्ये आम्ही रात्रंदिवस जे संपूर्ण वारकरी चालत आहेत त्याची सेवा अनेक पद्धतीने अनेक जण देत असतात, पण कळंब गावी ह्या ठिकाणी आगळी वेगळी सेवा हे देतात. त्यांचं मी संपूर्ण वैष्णवांतर्फे मनापासून त्यांचे अभिनंदन करतो, कारण की ही सेवा फार वेगळी असून सर्व घटकांना घेऊन करतात. त्याबद्दल त्यांचं मी सर्वांच्या वतीने मनापासून अभिनंदन करतो, धन्यवाद देतो.
शुभेच्छा द्याव्यात या उद्देशानं ते या ठिकाणी आलेले आहेत. काय वाटतं आपल्याला? बोल.
मला एक सांगावंशी वाटतंय असं की आम्ही बी आमच्या पुणे जिल्ह्यामध्ये, म्हणजे आता आपण सगळ्या जिल्हा एकच आहे आपला, पण आमच्या तालुक्यामध्ये वैशिष्ट्य म्हणजे मला या पोरांचं वैशिष्ट्य का वाटलं, ही तरुण पोरं आहेत. मला सांगा, काही काही ठिकाणी अशी पोरं व्यसनाधीच जातात, पण आज ही समाजसेवा करतात. आलं का लक्षात? हे आम्हाला वैशिष्ट्य वाटतंय आहे. आणि आज तुमच्या कैलासवासी शिवाजी आप्पा चव्हाण यांच्या स्मरणार्थ ही तरुण पोरं आहेत आहे. आणि मी 5 मिनिटं अगोदरच बोललो आणि आमचे विठ्ठल दैवते हरिभक्त परायण पोलीस पाटील आहे ते चालेगावचे आहे पत्रकार, आणि आमच्या मनातच आलं होतं, पण तुम्ही तो तेवढ्यात आमचं शूटिंगच चालू केली. पण आणि आजपासून ही वळण लागतंय, हे 101% चांगली बाब आहे. आणि 1978 सालापासून मी वारी ही माझी पहिल्यांदाच आहे वारी, पण मी बी समाजसेवा 1978 सालापासून करतोय आहे. पण ज्याच्या कुटुंबामध्ये आलं का लक्षात, ज्यांच्या कुटुंबामध्ये हे द्वारकासारखं हे तुम्ही आज सोहळा हे आहे आणि हे कुणालाही जमत नाही हो. आलं का लक्षात? आज आम्हाला जेवायला खावायला कुणी घालतंय, पाणी कुणी देतंय, पण ही सेवा आज मला सांगा, आज त्यांचे चेहरे बघितले, आज घाम गळतो त्यांच्या चेहऱ्यावरून. हा, तर आमच्या राजने गावाच्या वतीने, आमवेला तालुक्याच्या वतीने, हरिबाबा दिंडी सोहळ्याच्या वतीने, आमचे पोलीस पाटील विठ्ठल दैबाते चाले या गावच्या वतीने आहे तुमचं सर्वांचं आम्ही स्वागत करतो आणि तुम्हाला सर्व तुमच्या शिवाजी आप्पा चव्हाण या सला शुभेच्छा देतो. रामकृष्ण हरी.
येणाऱ्या भाविक भक्तांची आधी मनपूर्वक ते सेवा करतात, मालिश करतात. त्यांच्या कुटुंबातील आघात फार मोठा होता. दोन मुलं देहावसान झाली आणि मी करंजखोप गावचा आहे, सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील करंजखोप गावचे आहे. आमच्या दिंडीला सुद्धा सालाबादप्रमाणे ते संत पंगत घालतात आणि प्रेमाने विचारणा करत असतात. नव्हे नव्हे तर दिंडीत तर करतातच करतात, परंतु इतर वेळेस आम्हाला फोन करून आमच्याशी प्रेमानं बोलतात. त्यांच्या संपूर्ण या कुटुंबामध्ये आमचे करंजखोप गाव हे दुःखात सहभागी आहे आणि इथून पुढचं त्यांचं सर्व कुटुंबाचं आयुष्य आणि आरोग्य चांगलं राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
आजच्या या सोपान काका महाराज दिंडी पायी सोहळा आम्ही मार्गस्थ करत असताना या गावामध्ये श्री शिवाजी आप्पा चव्हाण यांच्या स्मरणार्थ तेही पूर्वी एक वारकऱ्यांची मालिश रूपी सेवा करत असत. मागील वर्षी त्यांचं दुर्दैवाने अपघाती निधन झाल्यानंतर त्यांचा वारसा हा पुढे त्यांचे जे असणारे मित्रपरिवार व कुटुंबीय तो एक व्रत म्हणून येणाऱ्या वारकऱ्यांना खायला प्यायला हे बाकी दान अनेक ठिकाणी होतं, पण जो एक श्रम वारकऱ्यांचा हलकं करण्याचं आणि सेवा आशीर्वाद एक हृदय संवाद करण्याचं एक चांगलं साधन आणि सेवा मानव सेवा म्हणजे माणसात देव पाहण्याचे जो त्यांच्या विचाराचा दृष्टिकोन आहे त्यांनी तो आज आचरणात आणला.
SHETKARINAMA हे न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा आणि समोरील घंटीच्या चित्रावर क्लिक करा, म्हणजे आम्ही जे नवनवीन व्हिडिओ अपलोड करतोय ते तुम्हाला घरबसल्या पाहता येतील.
शंभू भक्त.